शिवसेना उबाठाचे उमेदवार शत्रुघ्न मालेकर व सौ किरण शंकर देरकर यांनी प्रभाग क्रमांक 9 मध्ये घेतल्या मतदारांच्या भेटी. वणी नगर परिषदची निवडणूक आता जवळ आली आहे. येत्या 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्वच उमेदवार आपल्या प्रचारात लागले आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये शिवसेना उबाठाचे उमेदवार शत्रुघ्न मालेकर व सौ किरण शंकर देरकर यांनी आज एक रॅली काढत जैन लेआउट या परिसरामध्ये मतदारांच्या भेटी घेतल्या. मशाल या चिन्हावर समोरील बटन दाबून त्यांना विजयी करण्याचे आवाहन यावेळी शत्रुघ्न मालेकर व सौ किरण शंकर देरकर यांनी केले. प्रत्येक घरात जाऊन मतदारांचे भेटी घेऊन त्यांचा आशीर्वाद घेत त्यांना मतदान करण्याचे आवाहन उमेदवारांनी केले. त्यांच्यासोबत त्यांचे समर्थकही या मिरवणुकीत सहभागी झाले होते.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा.
दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
मशाल, मशाल, मशाल.